स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण राज्य उत्पादन शुल्क दारूबंदी पोलीस संदर्भात अपडेट बघणार आहोत. संपूर्ण तुमचं GR विश्लेषण. मित्रांनो बघा, 2022-23मध्ये जे विद्यार्थी परीक्षेमध्ये क्वालिफाय झालेले आहेत तर त्यांची ग्राउंडची तारखा जाहीर झालेल्या आहेत. मित्रांनो, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शॉर्टपर्यंत तुम्ही पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल not ते सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता मित्रांनो, तुम्ही आता इथं विषय इथं बघू शकता, जवान आणि वाहन चालक या पदांसाठी लेखी परीक्षेसाठी सन 2024मध्ये पात्र झालेल्या उमेदवारांची शारीरिक पडताळणी व मैदानी चाचणी घेण्याबाबत इथं विषय घेण्यात आलेला आहे. तर काय आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शॉर्टपर्यंत पूर्ण बघा. तर अतिशय इम्पॉर्टंट अशी अपडेट असणार आहे बघा. तर darubandi police इथं जवान आणि वाहन चालक इथं मित्रांनो तुम्ही बघू शकता की राज्य उत्पादन शुल्क विभागाचे 568 जवान आणि वाहन चालकची 73 पदे रिक्त नामनिर्देशाने भरण्याकरता स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने TCS यांच्याद्वारे सन 2024मध्ये तर 2024मध्ये घेण्यात आलेल्या इथं परीक्षा गटी स्थापन करण्यात आली, गटी समिती स्थापन करण्यात येत होती. तर पदाचे नाम इथं बघू शकता, लेखी परीक्षेचा टप्पा पण इथं तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने होता. तर बघू शकता इथं जवान आणि वाहन चालक यांची लेखी परीक्षा 120 गुणांची होती, 120 शारीरिक चाचणी 80 गुणांची, अशी टोटल 200 गुणांची तुमची ही परीक्षा असणार आहे. त्याच्यामध्ये तुम्ही मित्रांनो तुम्ही बघू शकता की मोटार वाहन चालक आणि जड वाहन चालक यांची तर लेखी परीक्षेसाठी इथं बघू शकता तुम्ही मित्रांनो, लेखी परीक्षेसाठी पात्र उमेदवारांची शारीरिक व मैदानी चाचणी ठाणे, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नागपूर इत्यादी ठिकाणी समित्यांमार्फत घ्यायचे. सदर परीक्षेच्या मैदानी चाचणीसाठी पुढील मैदानी चाचणी व प्रकारनिहाय गुण कसे यावेत या पुढील आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्हाला आता गोळाफेक वगैरे करायचा आहे, 1600 मीटर बघू शकता जे उमेदवार क्वालिफाय झालेले आहेत. तर पुरुष उमेदवारांसाठी तुम्हाला सांगतो मित्रांनो मी, बघा इथं पुरुष उमेदवारांसाठी, ठीक आहे, तर पुरुष उमेदवारांसाठी 1.5 किलोमीटर धावणे, ठीक आहे, 1.5 किलोमीटर धावणे आहे. तर त्याच्यासाठी 30 गुण तुम्हाला देण्यात आलेले आहे. 30 गुणमध्ये तुम्हाला 1.5 किलोमीटर तुम्हाला धावायचं आहे. तर आणि 100 मीटरसाठी 30 गुण देण्यात आलेले आहे. गोळाफेकसाठी 20 गुण, म्हणजे टोटल तुमचे 80 गुण आहेत. आणि बघू शकता 1 किलोमीटर धावणे महिला पुरुषांसाठी, बघा महिलांसाठी, आता हे पुरुषांसाठी झालं, महिलांसाठी बघू शकता 1 किलोमीटर धावणे 30 गुण, 100 मीटर धावणे 30 गुण आणि गोळाफेक 20 गुण, असे 80 गुणांची तुमची ही परीक्षा असणार आहे. तर याच्यात बघू शकता की तुम्हाला या कार्यालयाचे परिपत्रक इथं जवान आणि वाहन चालक इथं बघू शकता 2023 नुसार मैदानी चाचणी 80 गुणांची असून परीक्षा ही उमेदवारांसाठी त्यांचे गुण विभाजन कसे याबाबतचा सविस्तर आढावा इथं देण्यात आलेला आहे. तर बघू शकता शारीरिक जे मैदानी चाचणी आहे, शारीरिकमध्ये जे पात्र उमेदवार आहेत त्यांचे ठिकाण पण इथं बघा तर जवान आणि शारीरिक या चाचणीकरता उमेदवारांची संख्या पुण्याला आहे 1927. बघू शकता मित्रांनो, 1927 इथं बघू शकता. तर अशा पद्धतीने इथं देण्यात आलेलं आहे. ठाणेसाठी 223 देण्यात आलेले आहेत. इथं जवान आणि वाहन चालक पदांकरिता शारीरिक व मैदानी चाचणीसाठी 214 उमेदवार इथं बोलवण्यात आलेले आहेत. तर ठाणे बघू शकता, नाशिक बघू शकता, 1114 उमेदवार इथं उमेदवारांची संख्या बोलवण्यात आलेली आहे मैदानी चाचणीसाठी, जवान शारीरिक चाचणी. आणि वाहन चालकसाठी बघू शकता फक्त 36 उमेदवार इथं बोलवण्यात आलेले आहेत. नाशिक सॉरी 193 उमेदवार इथं बोलवण्यात आलेले आहेत नाशिकसाठी. छत्रपती संभाजीनगर 1418 जवानांना बोलवण्यात आलेले आहे आणि वाहन चालकांना 184 उमेदवारांना बोलवण्यात आलेलं आहे. तसेच नागपूरसाठी 1268 उमेदवारांना बोलवण्यात आलेलं आहे आणि 174 उमेदवारांना इथं बोलवण्यात आलेलं आहे. तर संपूर्ण इथं 5950 जे जवान आहेत त्यांना बोलवण्यात आले, 801 उमेदवार जे आहेत वाहन चालकचे त्यांना बोलवण्यात आलेले आहे. तर सदर तुमची आता लेखी परीक्षा आणि मैदानी चाचणी तुम्हाला मैदानी चाचणी संदर्भात अपडेट देणार आहे. बघा, वरील जी सदरीत अंदाजित संख्या आहे त्यामध्ये उमेदवारांची जिल्हानिहाय माहिती प्राप्त करून त्यांचे जवळचे केंद्र देण्यासाठी प्रयत्न केला जाणार आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता की जे उमेदवार आहेत त्यांना जवळचं पण मिळू शकतं. ठीक आहे, जळगाव वगैरे तुम्हाला जे असेल ते. शारीरिक पडताळणी व मैदानी चाचणीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांना संबंधित ठिकाणी उपस्थित राहण्याबाबत मे TCS यांच्यामार्फत कळवण्यात येईल. तसेच शारीरिक व मैदानी चाचणीकरता तारीख विभागाच्या संकेतस्थळावरून प्रसिद्ध करण्यात येईल. शारीरिक पडताळणी व मैदानी चाचणी घेण्यापूर्वी संबंधित उमेदवार हा त्या लेखी परीक्षेसाठी पात्र असावा. त्यामध्ये बघू शकता तुम्ही. तर नमूद ठिकाणी तुम्हाला 5 ठिकाणी समित्या नेमण्यात आलेल्या आहेत. तर शारीरिक व मैदानी उपस्थित चाचणीसाठी 19 सप्टेंबर 2024 पासून परीक्षा ही सुरू होणार आहे. बघा, 19 तारखेपासून सप्टेंबरपासून तुमची ग्राउंडची परीक्षा सुरू होणार आहे. तर बघू शकता मित्रांनो की 3 ते 4 दिवस मैदानी तुमची मैदानी चालणार आहे, लेखी परीक्षा चालणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही बघू शकता 3 ते 4 दिवस तुमची पूर्ण लेखी परीक्षा आणि मैदानी चाचणी चालणार आहे. तर यात बघू शकता वजन स्टँड, तर अशा पद्धतीने जे साधन सामग्री आहे ते बोलवण्यात आलेले आहे आणि सर्व उमेदवारांना जड आणि वाहन चालकचे तुमचे लायसन आहे मित्रांनो, ते तुमचं हेवी लायसन मित्रांनो तिथं लागणार आहे, हे पण लक्षात ठेवा तुम्ही. काही विद्यार्थ्यांकडे लाईट लायसन आहे पण ते तिथं चालणार नाही, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळे ज्यांचं लायसन हेवी करायचं आहे त्यांनी हेवी करून घ्या. तर अशा पद्धतीने मित्रांनो संपूर्ण GR विश्लेषण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तर तुम्हाला याच्यात काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर बघू शकता darubandi police ही सर्वात मित्रांनो चांगली ड्युटी असते, चांगल्या पद्धतीने तुम्हाला तिथं पेमेंट पण असतं आणि मित्रांनो त्यांचं थोडं वेगळी डिपार्टमेंट असते. तर अशा पद्धतीने तुम्हाला संपूर्ण माहिती मी दिलेली आहे. तर याच्यात तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर बघू शकता ही सर्वात मोठी आताची लेटेस्ट अपडेट आहेत. तर बघू शकता 19 सप्टेंबरपासून तुमची ग्राउंडची प्रोसेस सुरू होणार आहे.
त्यामुळे सर्व उमेदवारांनी आतापासून तयारीला लागा मित्रांनो. अजून पण तुमची तयारी झाली नसेल तर चांगली तयारी करा आणि प्रॅक्टिस चांगली करा मित्रांनो ग्राउंडची. तर मित्रांनो, तुमचे लेखी प्लस ग्राउंड याच्यावर तुमचं सिलेक्शन होणार आहे. तर आताची ही सर्वात मोठी बिग अपडेट, लेटेस्ट अपडेट आहे darubandi police संदर्भात. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.